आजीची लोकगीते या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
आता आपण म्हणणार आहोत गवळण. हं? तळवे तळात टिकीतन डाव्या गुडघ्यानी रांगत, तळवे तळहात टिकीतन डाव्या गुडघ्यानी रांगत, रंगनी रंग नाचतो म्या देखी लागे सये, रंगनी रंग नाचतो म्या देखी लागे सये, गवळण जसवंती पै सांगे नालिया कृष्णाची या मागे, गवळण जसवंती पै सांगे नालिया कृष्णाची या मागे. येणे येणे हो श्रीरंगे नवनीत माझे बक्षिले, येणे येणे हो श्रीरंगे नवनीत माझे बक्षिले, बाई गवळणा गवळणा जसवंती पै सांगे नालिया कृष्णाची या मागे, गवळणा गवळणा जसवंती पै सांगे नालिया कृष्णाची या मागे. येणे माझे कवड उघडिले हो येणे शिंके हो तोडिले, दया दुधाचे बक्षिले वलांडिले ताकाचे, गवळणा गवळणा जसवंती पै सांगे नालिया कृष्णाची या मागे, गवळणा जसवंती पै सांगे नालिया कृष्णाची या मागे. याच्या हाती लोण्याचा कळून मुख माकिले हळू माळू, चिंबन घेता येत परिमळू नवनीताचा गेसये, गवळणा बाई गवळणा जसवंती पै सांगे नालिया कृष्णाची या मागे, गवळणा जसवंती पै सांगे नालिया कृष्णाची या मागे. ऐसी जरी मी जाणते न यमुना पाणी आणाया जाते, धरून खांबासी बांधिते शिक्षा लाविते गोविंदा, गवळणा अगं ही गवळणा जसवंती पै सांगे नालिया कृष्णाची या मागे, गवळणा जसवंती पै सांगे नालिया कृष्णाची या मागे. ऐसा पुराण प्रसिद्ध चोरण केशव नाम्याचा दातार, पंढरपुरी उभा विटेवर भक्त पुंडलिकासाठी, गवळणा गवळणा जसवंती पै सांगे नालिया कृष्णाची या मागे, गवळणा जसवंती पै सांगे नालिया कृष्णाची या मागे. येणे येणे हो श्रीरंगे नवनीत माझे बक्षिले, येणे येणे हो श्रीरंगे नवनीत माझे बक्षिले, बाई गवळणा गवळणा जसवंती पै सांगे नालिया कृष्णाची या मागे, गवळणा जसवंती पै सांगे नालिया कृष्णाची या मागे.